नमस्कार मंडळी, आत्ता आम्ही आलेलो आहोत भक्तीचा गॅदरिंगचा ड्रेस घ्यायला. म्हणजे भाड्यानंच घेणार आहे, पण एकच दुकान दिलेलं आहे. त्या दुकानमध्ये आम्हाला बघायचं आहे भक्तीसाठी घागरा, घागरा चोली असं ड्रेसचं पॅटर्न आहे, तर ते बघायचं आहे भक्तीच्या मापाचा व्यवस्थित मिळतो की नाही. तर इथे खाली त्यांचं जे घागरे आहेत ना ते वरच्या साईडला आहेत, इकडे सगळे ब्लाऊज वगैरे आहेत. तर मावशीनं लाईट लावले, चला वरती जाऊया. इथे ना खूप सारे घागरे आणि ड्रेस मटेरियल, पुन्हा बांधणीची साडी, हे सगळं होतं ना पसारा पसारा. म्हणजे इथे विक्रीसाठी पण आहेत, भाड्यानं देण्यासाठी पण आहेत. त्याच्यामुळे ना त्यांनी बॉक्स बॉक्स असे केलेत आणि त्या बॉक्समधून भक्तीच्या मापाचा घागरा आम्हाला शोधून काढायचा होता. तर एक तर ना उंचीला कमी होत होते, एक तर जास्त होत होते असं. त्याच्यामुळे ना भक्तीची हे ना फक्त घागऱ्याचं फक्त चूज करायचा होता कोणता कलर, ह्याच्यातच आमचा जवळपास 1.5 तास निघून गेला. खूप एक तर मोठा होतोय, दुसरा काय थोडंसं भक्तीला आवडतच नाही, कलरच असा आहे आणि तसंच आहे. असं करत ना त्या मावशीला आम्ही जवळपास 1 ते 1.5 तास ना दमवलं दमवलं आणि फायनली ना ड्रेस एक काढून ठेवला बाजूला, भक्तीला जो आवडला तो त्यातल्या त्यात. गेल्या वर्षी पण इथूनच घेतला होता आणि तेव्हा ना गुलाबी कलरचा असा भक्तीच्या आता हातात आहे ना अशापैकी होता, पण पूर्ण भरलेला होता. खूप जुनं दुकान आहे पटेल, तर त्याच्यामुळे ना तिथं मावशी पण त्या ओळखीच्या झाल्या होत्या. तर त्यांनी ना व्यवस्थित असे सगळे घागरे दाखवले. एवढा पूर्ण तो बॉक्स भरलेला तेवढा सगळा काढला. आणि मला ना इथे भक्तीचा घागरा पण घ्यायचा आहे आणि त्याच्याबरोबर ना म्हणजे जे ज्वेलरी आहे ना ती पण मी इथूनच घेणार आहे आणि भाड्यानंच घेणार आहे, कारण की ती नाही का सारखं सारखं अशी काही यूज वगैरे होत नाहीत. घागरा किंवा असं कॉटनची साडी वगैरे घातली ना तरच छान वाटतात. त्याच्यामुळे मी सगळं सेट म्हणजे तसं ना शाळेतल्यानीच एकसारखेच म्हणजे एकच दुकान असं दिलं होतं, इथूनच सगळी ज्वेलरी पण आणि घागरा पण असं घ्या म्हणून सांगितलं होतं. तर हे फक्त आजोबा आणि ते आजी ह्यांचा मुलगा पण इथे असतो, पण ते आत्ता नव्हते. आणि हे आम्ही आता वरती ना चढून वरती आलो. हे वरती फक्त घागरे आहेत आणि घ्या की आम्ही सगळे ना नुसतं विस्कटून विस्कटून सगळं टाकलं तिथलं. भक्तीला पसंत पडेना, ते म्हणायचे तुला पाहिजे तो घे, तुला जो आवडेल तो बाहेर काढ. तर एवढ्यात मी पण इथून थोडंसं मदत केली. पिंक कलरचा घ्यायचा होता म्हणून, पण हा थोडासा जास्त शॉर्ट असं वाटत होता. उंचीला भक्तीला असा लोळतेला पाहिजे होता. काय करायचं, पोरींची नखरे. तरी पण हा जरा बाजूला ठेव म्हटलं, त्यातल्या त्यात बरा वाटत होता मला. जवळपास 50 एक घागरे काढले होते आणि तेव्हा भक्तीला एक फायनल झाला घागरा कोणता घ्यायचा तो, जो की मी आता हातातच घेऊन बसले, कारण की ह्या गोंधळामध्ये पुन्हा कुठं हरवायला नको. तर आता शोधायचं चाललेलं आहे ब्लाऊज. घागरा तरी शोधून झाला, ब्लाऊज कारण की कसं होतं, हे भाड्याचे आहे त्याच्यामुळे ना जो तो आपल्या हिशोबानं घालतो आणि त्याच्यानंतर ब्लाऊजला जसं फिटिंग असतं तसं ना हातातच शिलाई मारतो, कुठे कमरेला शिलाई मारतो, हे असं होतं ना. तर त्याच्यामुळे भक्तीच्या मापाचं ब्लाऊज पण भेटलं आहे आणि माझी ओढणी अडकली वरती.
पण सगळं भक्तीचा ड्रेस तरी फायनल झाला आहे, आवडला पण भक्तीला. आणि आता एकच प्रॉब्लेम मला होणार आहे, हे आत्ता मला घ्यायला देतील, म्हणजे घरी न्यायला देतील त्यांना लई बरं होईल. कारण की त्यांचं असं असतं की गॅदरिंगच्या आदल्या दिवशी हे जे कपडे आहेत ना, इथून भाड्यानं जी आपण बुक केलेली असतात ती घेऊन जायची आणि पुन्हा गॅदरिंग झालेलं त्या दिवशी किंवा दुसऱ्या दिवशी एकच दिवस तुम्हाला दिला जातो ते रिटर्न देण्यासाठी, किंवा मग पुन्हा भाडं चालू होतं त्या ड्रेसचे, तर एक दिवसात द्यायचे असतात रिटर्न. तर ठीक आहे बोलले. आता जर मी त्यांना रिक्वेस्ट करते की मी घेऊन जाणार आहे म्हणून, तर जर ठीक आहे बोलले तर मी आत्ता घेऊन जाणार, नाहीतर मग 21 तारखेला मग सकाळी. कारण की हे की मी आत्ता का म्हणते, भक्तीला ना थोडंसं ब्लाऊज जास्तच लूज होतं आहे, कारण की आमची काठी पैलवान आहे ना, तर त्याच्यामुळं ना. आणि ते ह्या दुकानदारांचं म्हणणं आहे की तुम्ही शिलाईवरती डायरेक्ट टीप वगैरे मारू नका, पुन्हा काढायचं वगैरे प्रॉब्लेम होतो, हातानं सुई धाग्यानंच फिटिंग वगैरे करा. मग त्याच्यासाठी मला वेळ पण हवा आहे, म्हणून म्हटलं मी आज घेऊन जाते. बघितलं काय, आम्ही आलो आहे जुना बाजारमध्ये. <laughs> घ्या घ्या कपडे घ्या, किलोवरती कपडे घ्या. अरे हा, विसरलेच मी, किलोवरती कपडे इथे ना आमच्या इथे सयाजी हॉटेल 5 स्टार हॉटेल आहे, त्या हॉटेलच्या तिथे ना हॉटेलमध्येच 2 दिवस 18 आणि 19 म्हणजे आज आणि उद्या ना सेल आहे किलोवरती कपडे. मला तिकडे पण जायचं होतं, पण भक्तीचं जेव्हा हे आवरेल तेव्हा ना मी बाकीचं काहीतरी बघेन. तर आता फक्त एकच घागऱ्याचं झालं आहे, एक घागरा. अजून नऊवारी साडीचं आहे, पुन्हा स्पोर्ट्समध्ये घेतलं, म्हणजे एकूण ना भक्तीने घेतले 3 डान्समध्ये भाग, एक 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 करत 3 ह्याच्यामध्ये भाग घेतला आहे. नऊवारी, पुन्हा स्पोर्ट्सचं कपडे आणि घागरा, असं नाही 3 ह्याच्यामध्ये झाले. बापरे बाप, मला बोलता वेळेस एवढा दम लागायला आहे. आणि ते घागरे जे आहेत ना एवढे ओझे आहेत, एवढे ओझे आहेत. भक्ती, मी तिला तेच म्हणत होते, कसं नाचणार ह्याच्यामध्ये एवढं सगळं घेऊन, तर मी मॅनेज करते. तसं नवीन कपडे म्हटल्यावर आणि नवीन काहीतरी सगळं
चला आता खाली फायनली हे सगळं वरचं काम तरी झालेलं आहे आणि सगळे आपण ना जे जे चॉईस केले ते आणलेलं आहे खाली काकांनी पहिलंच.
अवतार वेगळा करायचा म्हटलं मुलांना असं एकदम जोश येतो, मग ते कितीतरी ओझं असे ना. तर त्या काकांचं आणि माझं तेच चाललं होतं. नऊवारी साडी जर घेणार असेल तर बागल चौकमध्ये नऊवारी साड्या मिळतात, ते तिथून आणजा असं मला ते सांगत होते. एक वडीलधाऱ्या माणसासारखं ना मला समजवून सांगत होते. म्हटलं ठीक आहे, कारण की त्यांच्या शाळेमध्ये ते साडीवाले आले होते आज, कोणती साडी वगैरे घालायची आहे ते नऊवारीमध्ये हिरव्या कलरची साडी वगैरे आहे आणि काय काय बरंच आहे ज्वेलरी वगैरे. तर खूप सारं ना गॅदरिंग आमच्या वेळेला बरं होतं. मी घेतला होता एक वेळ भाग, धोतर घालून डान्स केला होता, आठवते मला चांगलं, पण एवढं काय नव्हतं आमच्या वेळेला तरी खरंच.
जरा सांगा बघू हे ब्लाऊज माझ्यावरती कसं दिसतं. ॲक्च्युली ना मला हे असं एकदम गळा पण कमी आहे आणि ह्याचे हात पण थोडेसे लांब आहेत. असे ब्लाऊज मी काय अगोदर घालत नाही, तरी पण ना चांगलं वाटलं, कापड पण चांगलं वाटतं आणि डिझाईन पण जरा चांगली वाटली म्हणून बघितलं. हे ब्लाऊज आहे 600 रुपयाला. तर रेडीमेड हे एवढी सगळी आहेत ना, ती सगळी ब्लाऊज आहेत. मग फक्त मी त्यांना विचारून घेतलं काय प्राईज आहे, तर 600, 1100, 1000, 400 आणि नॉर्मली 300 जे मी आत्ता पाहते ना, तर हे आहे 300वाले. हे असं फक्त प्राईस विचारून घेतली आणि फक्त चांगलं वाटलं मला म्हटलं तर मी आता पहिलं बघितलं होतं ना तेच, नाही तर मग काय रेग्युलर आहेत. चला तर मग आता काकींना खूप सारं त्रास देऊन झालेला आहे. भक्तीची इकडे फायनल पण झालेला आहे आणि आता जाऊया आपण घरी. जवळपास 1.5 ते 2 तास आमचं हे सगळं चाललेलं सावरा गोंधळ फायनल तरी करून झाला आहे. म्हणजे आता ना मी हे घेऊनच जाणार आहे, त्यांच्याशी बोलणं झालं आणि घरीच घेऊन जाणार आहे. म्हणजे मला पुन्हा यायला नको, म्हणजे द्यायलाच हे यायला एक 23 तारखेलाच यायला बरं, 21 तारखेला परत आणि माझी फेरी वाचली. तर मी त्यांना रिक्वेस्ट केली तर बोलले ठीक आहे घेऊन जा, फक्त पैसे अगोदर द्यायला सांगितले. म्हटलं ठीक आहे पैसे घ्या पण आत्ताच घेऊन जाते. तर चलो बाय बाय. कसा वाटला आजची आमची गॅदरिंग खरेदी? आम्हाला इथे ना आणि थोडीशी टी शर्ट, जॅकेट आणि भक्तीला एक आवडलं हे बघा क्रॉप टॉप, तर एकदम स्मूथ पण होता, भक्तीला पण आवडलं. मग म्हटलं घे तुला, कारण की असं पण मला भक्तीला टी शर्ट घ्यायला आत्ता जायचंच होतं, पण आत्ता उशीर झाला आहे मला खूपच, इथंच वेळ झाला. तर मग म्हटलं आता ते टी शर्ट पण घ्यायचे ते पण इथंच घेऊन टाकू. एकदम स्मूथ म्हणजे स्मूथ असं, एकदम कॉटनच्यापेक्षा पण स्मूथ असं कापड होतं. तो आहे क्रॉप टॉप, पण भक्तीला तो क्रॉप होत नाही आहे, थोडासा मोठाच होतोय. मग म्हटलं असू दे. आणि हा मी एक घेतला आणि ह्याच्यातलेच अजून दुसरे आहेत ते बघूया तरी, फक्त जर आवडले तर घ्यायचं. तर गौरांग मला भक्तीला म्हणत होता तुझी बाई मज्जाच आहे, गॅदरिंग आहे तर. ते भक्तीनं घातलं मला ते. आणि त्याच्यामधलंच हे बघा हे एवढे आहेत, पण भक्तीला ह्याच्यातलं काय आवडलं नाही, तोच आवडला पहिला आम्ही घेतला होता तो.
आणि तो मी फायनल घेऊनच टाकला पप्पांना न सांगता. मला अगोदरच म्हणतात, तू एक घ्यायला गेलीस की चार घेऊन येतेस, त्याच्यामुळे मी तुझ्याबरोबर असायला पाहिजेत. आज नाही येते, ऑफिसला गेले त्याच्यामुळे ना. मी फोन केला होता त्यांना, म्हटलं असं असं आम्ही कपडे घ्यायला चाललो आहे. थांब बाई, मला म्हणताय, थांब बाई मी येतो आणि मग जाऊया. घाबरतात बघा मला किती. तर असं नाही आहे, मी जास्त खरेदी करते म्हणून ते मी येतो असं म्हणतात.